दादा नमस्कार.
तिथे थांबूया का समोर?
भाजी कशी आहे?
एक नंबर भारी.
बरं, एकंदरीत जेवण?
ब जेवण पण खूप छान आहे.
बरं,
मला असं वाटतं गेले एक आठ पंधरा दिवस झालं माझ्या इकडे राहून होतं.
ओके.
खूप दिवस असं योगायोग आला नाही. मी आज उद्या आज उद्या म्हणजे ओपन केल्यानंतरच त्याची टेस्ट इतर लोकांना बघून एखादी लागलेली ही भीड ही बघून रोज मला असं वाटत होतं की एक तरी दिवस आपण इथं खावं.
हं, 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 हं. बरं बरं.
सो मी यायचा टाईम आणि हे जायचा टाईम सेम व्हायचा होता, पुरत नव्हतं.
हं, हं, हं. ओके
आज योगायोगाने त्या वेळेला तुमच्या वेळेला मॅच झालं आणि खरंच खुश खुश झालो.
ओके ओके.
Thank you.
धन्यवाद. तर आजचं जे जेवण आपल्याला दहा रुपयाला लाभलं आहे, तर श्वेता आंबाडकर गेल्या सहा महिन्यापासून ते सातत्याने आपल्याला शुक्ल पक्षाच्या द्वादशीला डोनेट करतायत दर महिन्याची. आणि सांगायला आनंद होईल की अशा डोनेशनला जे माझं संकल्पना होती की आपल्याला दहा रुपयाला जेवण द्यायचं आहे आणि या संकल्पनेसाठी जे मी प्रयत्न करत होतो त्याची सुरुवात डॉक्टर श्वेता मॅडमने करून दिली. ते स्वतः आले आणि त्यांनी म्हटले की एक दिवस माझ्याकडून घ्या, आणि आज त्यांच्यामुळेच सुरुवात झाली आणि आज बऱ्यापैकी जवळजवळ महिन्यातले वीस दिवस आपण दहा रुपयाला जेवण देऊ शकतो.
Great. Thank you ma'am. Thank you so much madam.
धन्यवाद. दादा नमस्कार. भाजी कशी आहे? जेवण कसं आहे एकंदरीत?
चांगलं आहे, छान आहे.
बरं. ज्यांच्या सौजन्याने आज आपल्याला हे दहा रुपयाला लाभलं ते डॉक्टर श्वेता आंबाडकर, ते इथेच नवलेमध्येच डोळ्यांचे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत. त्यांनी गेल्या सहा महिन्यापासून दर शुक्ल पक्षाच्या द्वादशीला त्यांच्याकडून आपल्याला हे जेवण असतं. म्हणजे ते डोनेशन करतात आणि म्हणून आपल्याला हे दहा रुपयाला इथे देणं शक्य होतं आहे की जे तुम्हाला परवडतं आहे. काय
छान छान आहे आणि देणाऱ्यांना उदंड आयुष्य लाभो.
ठीक आहे. येस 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 चालेल,
हा, सगळ्यात उत्तम उपक्रम आहे.
धन्यवाद. ताई नमस्कार. कसं आहे जेवण? छान आहे. बरं. ज्यांच्या सौजन्याने आज आपल्याला जेवण दहा रुपयाला मिळालं आहे ते डॉक्टर श्वेता आंबेडकर, डोळ्यांचे स्पेशलिस्ट आहेत आपल्या नवले हॉस्पिटलमध्ये. त्यांनी गेल्या सहा महिन्यापासून दर शुक्ल पक्षाची द्वादशी जी आज आहे त्यांनी सहा महिन्यापासून आपल्याला अन्नदान केलेलं आहे, म्हणून आपल्याला आज दहा रुपयाला लाभलेलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार. कसं होतं जेवण?
जेवण एक नंबर.
बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला लाभलं आहे ते डॉक्टर श्वेता आंबाडकर आपल्या नवले हॉस्पिटलमध्ये डोळ्यांचे स्पेशलिस्ट आहेत. त्यांनी गेल्या सहा महिन्यापासून. मावशी कसं होतं जेवण? छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला मिळालं ते डॉक्टर श्वेता आंबाडकर आपल्या नवले हॉस्पिटलमध्ये डोळ्यांचे स्पेशलिस्ट आहेत. गेल्या सहा महिन्यापासून ते दर शुक्ल पक्षाचे द्वादशीला म्हणजे आजच्या दिवशी ते आपल्याला अन्नदान करतात. हो, धन्यवाद. नमस्कार. कसं आहे जेवण?
छान आहे, आवडलं सगळ्यांना. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला लाभलं आहे ते डॉक्टर श्वेता आंबाडकर, डोळ्याच्या स्पेशलिस्ट आहेत आपल्या नवले हॉस्पिटलमध्येच. गेल्या सहा महिन्यापासून त्यांनी दर शुक्लपक्षाच्या द्वादशीला म्हणजे आजच्या दिवशी त्यांनी अन्नदान केलेलं आहे. धन्यवाद. मावशी, कसं आहे जेवण? छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला लाभलं ते डॉक्टर श्वेता आंबाडकर, आपल्या नवले हॉस्पिटलमध्येच डोळ्यांच्या डॉक्टर आहेत. गेल्या सहा महिन्यापासून त्यांनी आपल्याला अन्नदान दर महिन्याला करतायत. धन्यवाद. दादा, आवडतं आहे जेवण?
हो, छान आहे.
बरं. ज्यां ज्यांच्या सौजन्याने आज आपल्याला दहा रुपयाला लाभलं ते डॉक्टर श्वेता आंबाडकर, महिन्यापासून दर शुक्ल पक्षाच्या द्वादशीला ते आपल्याला अन्नदान करतायत.
हो ना, चांगलं आहे.
धन्यवाद. दादा, आवडते जेवण?
मस्त एकदम.
छान आहे ना?
एकदम छान.
डॉक्टर श्वेता आंबाडकर म्हणून आहेत आपल्या नवले हॉस्पिटलमध्ये डोळ्यांचे स्पेशलिस्ट.
बरं.
त्यांच्या सौजन्याने आज आपल्याला हे दहा रुपयाला लाभलं आहे आणि गेल्या सहा महिन्यापासून दर महिन्याला ते शुक्ल पक्षातल्या द्वादशीला अन्नदान करतात.
बरं.
कसं आहे जेवण?
एकदम छान.
बरं
खरंच मस्त आहे, अगदी घरच्यासारखं आहे. आणि दहा रुपये म्हणजे काहीच नाही, अगदी सुंदर.
बरं.